निमोणे येथे श्री नागेश्वर विद्यालयात शिक्षण सप्ताह सुरू. शिरूर तालुक्यातील निमोणे येथे श्री नागेश्वर विद्यालयात शिक्षण सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. हा सप्ताह सोमवार दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस ते रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत चालू आहे. सात दिवस चालणाऱ्या शिक्षण सप्ताहामध्ये अध्यापन साहित्य, मुखवटे, फळे, भाज्या, चित्र व माहिती तसेच गणित प्रकल्प, भौगोलिक आराखडा, सांस्कृतिक व कला स्पर्धा, क्रीडा, रांगोळी स्पर्धा, वृक्षारोपण व विविध गुणदर्शक कार्यक्रमांमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण व बौद्धिक विकास व्हावा या उद्देशाने शाळेचे मुख्याध्यापक ढवळे सर आर बी व शिक्षक Shri Durge sir, Shri Sarvade sir, Shri Shirgire sir, Shri Tiwari sir, Shri Patil sir, सौ नरुटे मॅडम, श्री वाघ सर या सर्वांनी कार्यक्रमाचे अतिशय खूप छान असे नियोजन केले. वृक्षारोपण व संवर्धन कार्यक्रमाला माजी सरपंच संजय काळे, उपसरपंच प्रशांत अनुसे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री अमोल थोरात, श्री राजहंस काळे, उपाध्यक्ष श्री नवनाथ गव्हाणे, सहसचिव श्री राहुल भोसले, श्री चंद्रकांत काळे, श्री संतोष काळे, श्री सतीश साकोरे, श्री शिवराज काळे, सौ शिंदे मॅडम, शिक्षक पालक संघ श्री नागेश्वर विद्यालय निमोणे व सौ संगीता काळे मॅडम, श्री अनिल काळे, श्री पंडित काळे, ग्रामस्थ, पालक, शिक्षक पालक संघ सदस्य यावेळी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मच्छिंद्र काळे, निमोणे.
लावून दाखवा. इकडे किती असं ते. हा, मा देवीचं मार्गदर्शन करताना फळ्यावरचंही असं आहे. चेहऱ्याला लाव बेटा, तर लावा त्याला.
चुकीचा लावा नका तुम्ही सर. हां सर, फोटो घ्या.
सर सर याचा घ्या जरा, मागून घ्यावं लागेल असं मागे सांगा.
मागणे घ्या फोटो.
एकटा काय असा इकडे लांब जाऊन बसलाय
हनुमान तुझा तुझा काय? रावण.
राक्षस.
रावण.
मायसिन मलम असेल तर ते कापडावर घेऊन त्या जखमेवर तो कापड किंवा कापूस तिथं जखमेवर तो ठेवायचा आहे. सर करून दाखवताय, तुम्हाला येतच असेल मला वाटतं ना, पण तरी सुद्धा बघा कसं करायचं. त्यानंतर जखमेला बांधण्यासाठी जी पट्टी असते त्याच्यामध्ये ते गुंडाळायचं आणि त्यानंतर त्याच्यावर मलम लावायचं आपल्याला.
थोडाच करायचा म्हणजे पाच सेकंद तरच अपलोड होतो.
कापा सर कात्रीने ते काय.